फाउंडेशन, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित या सोहळ्याचे आयोजक श्रीयुत अजितजी पारख, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे शिर्डीमधील सर्व मान्यवर मंडळी, सर्व साई भक्त, 2020 रोजी सुरू झालेला हा शिर्डी परिक्रमा सोहळा आज त्यांनी मोठं रूप जे आहे ते धारण केलेले आहे. मागच्या वर्षी जवळपास 1.25 लाख साई भक्त या शिर्डी परिक्रमा मोहिमेमध्ये सहभागी झालेले होते. या वर्षी सुद्धा आज या कार्यक्रमाचं ध्वजारोहण झालेलं आहे आणि 13 फेब्रुवारी रोजी आपली ही शिर्डी परिक्रमा जी आहे ती उत्सव त्या दिवशी आहे. तर या उत्सवाच्या निमित्तानं सर्व साई भक्तांनी या शिर्डी परिक्रमा महोत्सवामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो. शिर्डी परिक्रमा जो आहे, या परिक्रमेमध्ये बाबांच्या जयघोषामध्ये जो आहे हा उत्सव सोहळा सहभागी होणार आहे. त्यामुळे बाबांच्या सानिध्यामध्ये जास्तीत जास्त काल आपल्याला या ठिकाणी राहता येईल आणि बाबांच्या सेवेचा आनंद घेता येईल. तरी पुन्हा एकदा सर्व साई भक्तांनी या शिर्डी परिक्रमा उत्सवामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं. या उत्सवाची सर्व तयारी जी आहे, या उत्सवाची सर्व तयारी जी आहे Green and Clean Shirdi Foundation, Shirdi ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या मार्फत सुद्धा जे आहे आम्ही सर्वांनी मिळून ही एकत्रित तयारी केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे तयारी जी आहे ती सर्वांच्या माध्यमातून केली जाईल. आपण सर्वजण या ठिकाणी या. आपला या ठिकाणचा जो शिर्डी परिक्रमेचा जो कालावधी जो आहे तो चांगल्या चांगल्या रीतीने कसा जाईल असा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना या शिर्डी परिक्रमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो. त्याचप्रमाणे या ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचा जो लोगो जो आहे, या लोगोचं सुद्धा अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. जे साई भक्तांनी हा लोगो तयार केलेला आहे, अच्युत पालो, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
अच्युत पालो.
अत्यंत चांगला लोगो त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांना पद्मश्री सुद्धा जो आहे तो मिळालेला आहे. त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ओम साईराम.